सुंदर असे काटा किर लढत पहिला मिळणार गाड्या सुटल्या चौदा सुटला या मैदानातला आणि लढत चलोय सुंदर असं या ठिकाणी चार गाड्या पळतोय चार गाड्या या ठिकाणी लढत चलोय पलीकडे अर्जुन आहे अलीकडे तेज आहे पलीकडे कोकटेला आहे अलीकडे पक्ष आहे दोघात लढत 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 सरेर पक्ष आणि तेजा होत पलीकडे कॉकटेल आणि अर्जुन होत दोघात काठा किरलात घट क्रमांक चौदाचा निकाल आहे चौदा मध्ये खरोखर डोळ्याच पारणं फेडणारी लढत झाली त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धरेल गाडी कुमारी स्वरा सुनील मोरे सरकार ग्रुप पेडगाव ही गाडी चालवी त्या बैल गाडी मालकाचं त्यावर अभिनंदन गाडी सेमी पात्र सुंदर गाडी पाले ज्या नावाला यश आलं डावीला पाळा ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरेश्वर फडके विगर पनवेल दादा सारखा तुषार घोरपडे सदाशिव यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी व्हाइट गोल्ड आदत किंग पक्षा पाला आणि त्याच्या तुला उजिरा पाला ज्योतिलिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी का यांचा या ठिकाणी तेजा भाई पाळाला सुंदर सी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र केली बारीक ड्रायव्हर